हॅलो, हाय, नमस्कार. खूप दिवसांनी आज मी ब्लॉग बनवत आहे. आम्ही गेलो होतो गावाला. गावाहून आल्यावर खूप सारी फजिती आणि काल खूप ऊन असल्यामुळे आम्ही लेट निघालो, तर आम्हाला नाशिकला यायला पण वेळ झाला, म्हणून रात्री आम्ही खूप लेट आलो. आणि रात्री फक्त खिचडी केली आणि झोपून राहिलो. भांडे घासले नाही, काहीच केलं नाही, डायरेक्ट झोपून राहिलो. आणि रिटर्न सकाळी सातच वाजता उठलो. मध्ये आधीमध्ये कधीच उठलो नाही. आणि मग गावावरून आल्यावर हे एवढा पसारा पडलेला आहे बघ. हे कपडे ना मी वाळत घातलेले होते घरातच, मग हे सकाळी आदूने असे पांगून दिलेले आहे. आता मला त्याचा गल्लाटा आवरायचा आहे. आणि आज मी डाळ भात भाजी बनवणार आहे. आणि आपलं हे बघा, मी हे लोणचं बनवलेलं आहे. हे लोणचं घरगुती पद्धतीने खूप छान बनवलेलं आहे. जर कोणाला पाहिजे नसेल तर वरती दिलेल्या नंबरवर नक्कीच कॉल करा. हा माझा नंबर आहे आणि खूप छान झालेलं आहे. तुम्हाला जे जितकं पाहिजे तितकं मी ऑर्डर देऊ शकते. खूप मस्त तरी वगैरे आलेली आहे. आणि ह्या आहे ना गावठी कैऱ्या आहे बरं का, गावठी कैऱ्यांचं हे लोणचं लोणचं बनवलं होतं, ती ऑर्डर दिलेली आहे. आणि ती बरणी आहे बघा इथं अशीच पडलेली आहे, काचेची बरणी आहे. आणि याच्यात फक्त आता थोडंसं तेल राहिलं होतं आणि याच्यात एवढं तीन किलोचं लोणचं बसलं आणि तीन किलो पण लोणचं देऊन टाकलं. आता ही बरणी फुल घासून घ्यायची आहे व्यवस्थित आणि तिच्यात दुसरं लोणचं ठेवायचं आहे आणि दुसरं लोणचं आपण बनवणार आहे. गावाहून येताना मी मिरच्या आणि आणि अद्रक आणलेली होती, तर ह्या मिरच्या मी निसून ठेवलेल्या आहे. आणि ह्या माझ्या पहिल्या मिरच्या ह्या मी तळण्यासाठी घेतल्या होत्या, पण काही तळणं झाल्या नाही. आणि ह्या लाल राहिल्या ना, ह्या मी बाहेर उन्हात ठेवणार आहे. आणि ही अद्रक पण आणली होती माझी मैत्रीण आहे ना, तिनं मला अद्रक दिली होती. आणि आज मी डाळ भातच बनवणार आहे. डाळ इथं डाळ आहे, इथं भात आहे, कारण मिस्टरांचं खूप तोंड आलेलं आहे आणि माझं पण, तर त्याच्यामुळे आज आम्ही दुसरं काही बनवणार नाही. पण हा भांड्याचा गलाटा. आणि काल आहे ना गावावरून मी दूध आणि दही पण आणलं होतं, त्याच्या ह्या बॉटल आहे, ते आपण आता सगळं घासून घ्यायचं. आणि घासून झाल्यावर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवल. आणि माझी आत्ताच आंघोळ झालेली आहे, मला देवपूजा पण करायची आहे, कारण देव पण बिचारे चार पाच दिवसापासून तसेच बसलेले आहे, त्यांना ना दिवा न काही नाही. आता त्यांची देवपूजा करायची आहे बघा. आणि देवांना खूप गर्दी झालेली, इथं खूप गर्दी झाली, पण काय करू, जागे जागा नसल्यामुळे असं आहे. आता मी देवपूजा करणार आहे, तरी सगळ्यांनी व्हिडिओ बघत राहा.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा.
भांडे घासायच्या प्रोसेसिंगमध्ये आणि वरणाला पण फोडणी द्यायची आहे डाळीला. मी आता फोडणी देऊन घेते, मग तुम्हाला व्हिडिओ दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि पसारा खूप झालेला आहे, तो पण सारा आवरायचा आहे.
इथे माझं सर्व काम आवरलेलं होतं, भांडे कुंडे आणि फक्त फडची राहिलेली होती. मग ती आधू झोपल्यानंतर मी फडची पुस.